नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे साधारण 12:30 वगैरे वाजलेत. सकाळी जरा ऑफिसची कामं आवरत होतो, तर व्हिडिओला थोडासा उशिरा सुरुवात केला आजच्या दिवशीच्या. गेल्या सोमवारी आपण चूल आणले संगमेश्वरवरून आणि ती चूल ॲक्च्युली बसवायची कामं कशी आहेत आपण करू शकलो असतो, पण खालची सोन्या काकी आहे ना, व्यवस्थितरित्या चूल आहे ती लावते. तर तिला सकाळी बोलावलं आहे, ती बोलली दुपारी येते करून. तर ती आली की जरा चूल व्यवस्थितरित्या करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग नवीन चुलीवरती आजचं जेवण असणार आहे. दुपारची वेळ आहे, एकदम शांत वातावरण आहे गावाकडचं, एकदम निवांत वेळ आहे. हा बघा घरासमोरचा परिसर, एकदम नीरव शांतता आहे. पक्ष्यांचा आवाज आला तर येतोय, बाकी काहीच नाही. चला, जुनी चूल काढून घेतलेली आहे. चूल लावणारा माणूस आलाय खास.
<laughs>
तर काकीला कसं जरा अनुभव चांगला आहे. हे खणायला लागेल का थोडंसं?
ते जरासं टोच मारता नाही तर टिकणार नाही ना.
हां हां,
हा बसेल माती त्याच्यावर.
बसलं होतं काय आली?
मार नाही साठवाचा इकडे नाही. ही चुलीला राहू दे जागा. कच्चा होतो तो आम्ही कोणा जलून जलून नाही.
तर का जळतो ना तो. लाकडं डायरेक्ट चुलीवर येतील ना. हां अशी, हां बस, कारण तो कोपरा ठेवतेच ना इकडे.
बघ.
भानवासला भरपूर जागा झाली बत्ती बित्ती ठेवायला, काय वापरला ना कधी तर. एवढी उंच चालेल.
ते खराब होत नाही रे भांडी एवढी वास काय.
बस बस.
काय करायचं ही चांगली आहे.
सिमेंटची बघत होतो तिला ना, ते कमी एकदम. दरवाजा पुढचा आहे ना तो तोंड एकदम कमी ते. परत मग कृष्णाचा म्हणत होतं ते तोडायला लागतं, तेवढं कोणाकडे आता वेळ आहे. परत त्यासाठी 2-3 जण शोधायला लागतील.
पातळ माती नाही केलीस तर बसल कशी?
चिकली झाली पाहिजे ना चांगली.
कडेला तरी चिकली होईल ना रे.
तर दुपारचा वाजला किती एक साधारण. संध्याकाळला जेवण बनवू शकतो यावर?
तर काय त्याला काय नाही.
आहे ना.
चूल काय ओली नव ना.
हां, चूल ओली नाही.
भानवास बोलतात ना, भानवास, राजाची भानवास.
बांधून
घराजवळ आपल्या मातीची काही कमी नाही म्हणून काय टेन्शन नाही, भरपूर माती आहे. ॲक्च्युली ह्याची माती हवी होती, फाडीची. फाडीची माती कशी चांगली चिपकते, ही पण चांगली आहे, नरम आहे तशी. पर्यंत बांधाचं काम होत नाही तोपर्यंत भरपूर माती आहे आपल्याकडे, पाहिजे तेवढी.
माती इथं कमी आहे,
चूल फायनली होते
इथं माती कमी आहे बघ.
कोपऱ्याला.
ते टाकते मी अशी भिजवून.
चुलीचं काम सुरू आहे. तर इकडे थोडंसं एक व्हिडिओ आपली अपलोड करायची होती, आज उशीर झाला, नाहीतर 1 वाजता आपली व्हिडिओ येते, तर आज 2 वाजता येणार, 1 वाजून 57 मिनिटांनी.
एवढे बस ना माणूस.
बस झाले
आता हा फक्त कलर देता होय फिनिशिंग.
वरती ना फिनिशिंग. चालेल.
हे बघ काढला आता बघ.
चला चूल झाली,
व्हायचे अजून फिनिशिंग.
फिनिशिंग बाकी आहे आता. हे वरचा मोठा मोठा कोबा झाला आहे, आता प्लास्टर करायचं आहे मातीनेच. ही फाडीची माती जरा चांगली असते, चिकट असते ना थोडी.
आता पहिल्यासारखी चिकट नाही आता. पहिली माती होती ना, नुसतं त्याला चिकटा ना, ह्याच्यासारखी चिकटा आहे सिमेंटसारखी.
सिमेंटसारखी
काढला आता तुझा हा.
आलं त्याला फिनिशिंग.
नाही अजून, ते मी हातानंच करते, याला काही येणार नाही असं कळलं. आता मी ह्यानी करते, ह्या मातीने.
चालेल. मस्त.
मस्त ना
आतमध्ये दिला सपोर्ट आहे ना,
देत आहे, भिजवताय ना माती, ते होल आहेत ना
चकाचक झाली. एक दोन वेळा सारवायच लागेल चांगली, नाही मग
ते एक दोन वेळा काय आठवड्यात एकदा तरी सारवायची, मग खराब नाही होत.
एकदम तो माती जमाच करून ठेव
माझी पिशवी भरलेली असते.
आहे ना. चला मंडळी, चूल एकदम एक नंबर आता झालेली आहे. काकीने छान काम केलं आहे आणि आता ही चूल सुकते, बघूया संध्याकाळपर्यंत चांगली सुकली सुकली वाटली तर जेवण बनवू, नाही तर आजचं जेवण पण बाहेर बनवू जरा. उद्यापासून इकडे सुरुवात करूया. आता काय नेतेस? होय काय? लाकडं होय, हाताबरोबर जाईल, हाताबरोबर जाईल. शेवग्याच्या शेंगा कधी लागतायत त्या? शेवग्याच्या म्हटलं
फुलं अजून झालेच नाही.
नाही, आताशे फुलं हे होत आहेत, तयार होत आहेत.
तुझं काम कर तू.
होय चल बाय बाय. आत्ताशा शेंगा धरतायत, एवढ्या एवढ्याशा आहेत, बारीक बारीक. चला आता जरा परत ऑफिसची कामं करूया. बंटी आलाय तर संध्याकाळी बंटीला पण भेटूया. म्हणजे सकाळीच आलाय तर मला वाटलं झोपला असेल. आज कसा प्रवासातून आल्यानंतर सगळं आळस आळस असतो, तर गेलो तर नाही. सकाळी जस्ट आवाज दिलेला, संध्याकाळी बघूया एखादा फेरफटका वगैरे पायरीकडे मारू सोबत. दुपारी मंडळी चूल छान प्रकारे लावून झाले. आज संध्याकाळचं जेवण आम्ही बाहेरच करतोय, कारण चूल आहे ओली. तर मग ओल्या चुलीवर जेवण करण्यात मतलब नाही, जास्त तडकेल ती, बाकी काय नाही. तर आजचं जेवण बाहेर करू, उद्यापासून मग त्या चुलीवरती जेवण सुरू होईल. आणि बंटी पण आला आहे वाटतं सकाळी, काही भेटगाठ झाली नाही. संध्याकाळी बहुतेक आता फ्रेश होऊन वगैरे जातो, मग तो पण येईल वरती. बऱ्याच दिवसानंतर तो पण आला. मध्ये आपण आलेलो ह्याला तुळशीच्या लग्नाला, आणि तेव्हा एकत्रच गेलो होतो. त्याच्यानंतर मला वाटतं मी पण त्याच्यानंतर आलो नाही आणि बंटी पण आला नव्हता. तर आता मी आलो आहे, तर त्याच्यानंतर बंटी पण आला आहे. तो उद्या जाणार आहे, म्हणजे 1-2 दिवसासाठीच आला आहे फक्त, जास्त नाही. संध्याकाळची सूर्यास्ताची वेळ, आकाश एकदम बघा ना कसं डिझाईन डिझाईन झाले आकाशामध्ये. रॉकेट वगैरे जातं ना तेव्हा अशा छटा येतात शक्यतो. आज काय रॉकेट वगैरे गेलेलं नाही, ह्या काय वेगळंच वातावरण झालं आहे, ढगाळ वातावरण झालं आहे. पाऊस येतोय की काय परत, पण सूर्यदेवांच्या इथे तर अजून भारी झालं आहे. कसं दिसतंय बघा मस्त एकदम, अशा एकदम छटा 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 झाल्यात. आणि संध्याकाळी आपल्या घराजवळून जो सूर्यास्त दिसतो ना तो एकदम अप्रतिम बघण्यालायक असतो. हा बघा सगळीकडे शांतता पसरते. आता हा जो टाईम आहे सूर्यास्त झालेला नाही आहे ना, तोपर्यंत तुम्हाला पक्ष्यांचा वगैरे आवाज येईल थोडाफार. इथे कुठला तरी पक्षी ओरडतो. इथे काजू होता ना तेव्हा बरेचसे पक्षी इथे असायचे. आता त्यांचं पण थोडंसं घर गायब झालं कारण काजू मेला, त्यामुळं मग ते पक्षी थोडेफार कमी असतात. आता त्यांनी शिफ्ट केलं आहे पक्ष्यांनी ही जागा. इकडे कसं आपले फणस आहे, चिकू आहे, हे अंबानी, शिवण आहे बाजूला, परत आंबा आहे, साया आहे, हे सगळी झाडं इथे आहेत. त्यामुळे इथे मग पक्ष्यांना थोडासा आधार असतो. तर बरेचसे पक्षी इथे असतात. आणि इथे ही जी साडी वगैरे दिसते ना, इथे आई सुकत घालते, बोट्या वगैरे आणल्यात त्या. तर त्याचं हे त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवलं ना म्हणजे कसं पक्षी, कुठले पक्षी किंवा मग हे आपले मांजरं वगैरे येत नाहीत. हे बघा ऑलरेडी त्याच्यामध्ये खोबरं आहे वाटतं अजून. हे बघा खोबरं तसंच आहे, ते बाजारातून आणलेलं खोबरं आहे, तर ते आई सुकत घालते. तसंच खोबरं चांगलं सुकेल ना, जेवढं चांगलं तेवढं ते चांगलं टिकतं. आई खोबरं खाली आणू. बोलता बोलताय ना मंडळी, एक 5 मिनिटात आता सूर्यास्त होईल.
तो बघा समोर दिसतोय का, आता सूर्यदेव वरती होते, आता एकदम खाली गेलेत आणि एक 2 ते 3 मिनटामध्ये आहे ना सूर्यास्त होईल आणि मग एकदम शांतता होईल गावाकडे. अजून पण माणसांचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय. <laughs> ते एकदा सूर्यास्त झाला ना, काळोख पडला की मग सगळं शांत होतं एकदम. टेरेसवरून तर एकदम असं बोलतात ना, पॉईंट असतो ना बघण्याचा, तसं आहे, सगळे बाजू दिसते पूर्ण पूर्ण एकदम आसतवाडी पूर्ण व्ह्यू दिसतो. इथे ॲक्च्युली आता पोरंच उरले नाही जास्त गावामध्ये, नाही तर आपल्या इकडे वानखेडे स्टेडियम इथे असायचं सभागृहाच्या वरती. आणि संध्याकाळ होईपर्यंत, काळोख होईपर्यंत तिथून कोण घरात जायचं नाही. घरातून आईंचेच फक्त ओरडे यायचे, बाबा घरी आहे घरी आहे, कोण जायला तयार नसायचं काळोख पडेपर्यंत. जुन्या आठवणी सगळ्या. आता कसं आहे, गावाला घरं मोठी मोठी होत आहेत, माणसंच नाही. माणसं गावं सोडून गेली शहरामध्ये, शहरामध्येच कामधंदे, त्याच्यानंतर आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोजची धावपळ, याच्यामध्येच माणूस आता बिझी झाला. मग गावाला फक्त एखादा चांगला कार्यक्रम, एखादा वाईट कार्यक्रम किंवा मग गणपती आणि होळी, बाकीची लग्न, तेव्हा त्यावेळेसच गावाला माणसं येतात. असो मंडळी, प्रत्येकाच्या काहीतरी प्रायोरिटीज असतात, प्रत्येकाचे काय काय गरजा असतात, त्याप्रमाणे माणूस मग ज्याला गावाला आवडतो गावाला राहतो आहे, शहरात राहायचो तो शहरात राहतो आहे. काही जण आमच्यासारखे शहरात राहून पण गावाला राहतात. <laughs> जमेल तेव्हा गावाला यायचं, कारण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी गावालाच असतो शक्यतो. बऱ्याच जणांना वाटतं मी गावालाच राहतो की काय. असं मंडळी, आपली चूल तर आता लागले, ते एक चांगलं काम झालं. घराजवळ बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की बाबा TV लाव, गॅस घे, बऱ्याच बऱ्याच गोष्टीचे कमेंट असतात. तर एक एक गोष्ट घेणार आहे मंडळी, टेन्शन घेऊ नका, घेणार एक एक गोष्ट. आता <laughs> चूल आले ना घरात, तसं सिलेंडर पण आपल्या 1-2 महिन्यामध्ये येईल, त्याच्यानंतर मग TV येईल, बाकीच्या गोष्टी आहेत, अजून विंडोला ते आपल्याला पडदे वगैरे लावायचे आहेत, त्या बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. ह्या सगळ्या आपल्या सवडीनुसार गोष्टी करायच्या झाल्यात. पहिलं आपलं टार्गेट होतं घरी यायचं, ते तर आपण आलो आहे, आणि बाकीच्या काय घराजवळच्या गोष्टी आहेत त्या हळूहळू करू. कसं आहे, प्रत्येक गोष्ट एवढं लोड घेऊन नाही ना माणूस जगू शकत. कमेंट करणं तुमचं काम आहे, सजेशन देणं तुमचं नक्कीच काम आहे, त्या सजेशन नक्कीच द्या, आवडतात. काय काय सजेशनचा विचार करावासा पण वाटतो, कारण चांगले असतात. तसंच ज्या सजेशन आहेत नक्कीच गॅस वगैरे पाहिजे घरी. आता असं झालं आहे की गरज आहे ती सध्या गावाकडची. लाकडं वगैरे आपण आणतो, पण आता कसं प्रत्येक घरात आता एक ती सवयच झाली की गॅस पण हवा, त्यामुळं मग लाकडाला जास्त करून जात नाही कोणी. मग आम्ही तरी कुठे जाणार, आई एकटीच कुठे जाईल लाकडाला. तर आहेत, म्हणजे गावाला जरी गॅस घेतला तरी पण 50-50 चालतं, म्हणजे 50% गॅस वापरतात, 50% लाकडं आहेतच आणि ॲक्च्युली लाकडं आणली पण पाहिजे. जंगलात आहे ना, सुकी लाकडं जेव्हा आणतात तेव्हाच जंगल थोडं साफ असतं, नाही तर आता काय काय गावातले पट्टे असे झालेत ना, तिकडे तुम्ही जाऊच शकत नाही. आणि त्याच्यामध्ये मग काय होतं, घनदाट जंगल, त्याच्यामध्ये मग रानटी प्राण्यांचा वावर पण आहे तो भरपूर आहे. एखाद्या कोपऱ्यामध्ये जर माणूस जातच नसेल ना, मग त्या ठिकाणी रानटी प्राण्यांना मुभा मिळते की त्यांना माहिती आहे तिकडे मग कोणच येत नाही, मग ते दिवसाउजेडी पण तिकडे असतात. आता जंगल म्हटलं की त्यांचंच, पण आम्ही ते नाही म्हणत आहे ओरबाडून जंगल तोड करा असं नाही सांगत आहे. पण ही जी लाकडं व्हायची, शेती व्हायची, त्याने काय व्हायचं, थोडंसं जंगल मोकळं असायचं, जंगलात माणसाचा वावर असायचा, गुरांचा वावर असायचा. आता त्यातलं काय उरलंच नाही. आता फक्त जंगलात आहे ती रानटी प्राणी आणि रानातली जनावरच उरलेत. पुढे पाठी अशी पण वेळ येईल गावामध्ये पण रानातले प्राणीच फिरतायत, कारण अशीच जर चालू राहिलं ना तर कठीण आहे. म्हणजे पुढील 5-10 वर्षामध्ये अशी वेळ येईल की फक्त ही जी घरं आहेत ना ही वाडे बनवून राहतील, बंद वाडे, आणि त्याच्यामध्ये माणसं फक्त कधीतरी येणार, जसे आता होळीला आणि गणपतीला येतात. पण गावातली जी पिढी होती जुनी, ती पिढी अजून पण आहे, त्यामुळं मग गाव जिवंत आहे, नाहीतर मग कठीण परिस्थिती आहे सगळी. असो, असं काय होणार नाही अशी आशा करूया गणपती बाप्पाकडे, आणि लवकरात लवकर गावाकडे असं काहीतरी होईल की सर्वजण हळूहळू गावाकडे येतील. आणि मगाशी बोललो ना, बोलता बोलता सूर्यास्त कधी होईल कळणार पण नाही. सूर्यास्त झाला आहे आणि आता बघा तिकडचा कलर कसा झाला आहे, एकदम रॉकेट वगैरे गेल्यासारखा कलर झाला आहे, छान एकदम. या बाजूला अशी वेगळी छटा आहे, या बाजूला वेगळी छटा आहे, या बाजूला वेगळंच काहीतरी आहे, असं सगळं आकाशात झालेलं आहे. चला मंडळी फ्रेश होऊया, मग बघूया राऊंड मारायला कुठं जाता आलं तर जाऊ. इकडे बघा कोण आहे, बऱ्याच दिवसान गावाला आगमन झालंय.
हाय, भरपूर दिवसान. तू लवकर आलास रे माझ्यापेक्षा.
मग यावेळेस लवकर आलो.
हां, 8 दिवस आधी आलास ना?
हां मग काय, चुलीचं उद्घाटन करायला आला वाटतं.
मी बा आजच आलोय. होय, तेच बघतो आता लाकडं कशी लावायची, कुठून लावायची.
ते आता येईस तो करायची संध्याकाळी, म्हटलं ओले राहू दे, उद्या उद्या आपलं निवांत करू त्याच्यावरती.
हां, ओली आहे ना, सुकू दे ते.
पण एक एक काम आता करायला लागेल ना, चूल घ्यायचं आहे.
त्याला इथं आहे ना असं आडवं नाही, हे आहे ना ऑलरेडी आहे ना.
हाय ऑलरेडी आहे, छोटा टोप ठेवायला हाय.
मग काय छोटा टोप. हां, म्हणजे काय काय आहे ना, असे टाकत नाही काय सेटिंग
हां ना, सेटिंग ऑलरेडी आहे ना, मग काय टेन्शन नाही.
चांगले आहे. पाठी अजून हे पाहिजे होते रे तरी पण. हे आपण हे करू शकतो ना, असं काढू शकतो ना लाकडं पुढे जास्त टाकायचे असते तर.
काय काय
नाही.
अजून नाही करू शकत एवढंच, मग ते तुटल
नाही एवढंच. हां, ते पण आहे. एवढीच आहे ना ही, एवढीच.
एवढीच.
हां, तेच म्हटलं. पाठी बनवतो ना, लांब करतो.
ही आपण जी बनवतो ना ती अशी आपण लांब करतो, यांचं कसं कट आहे डायरेक्ट साच्यामधली आहे नाही असं.
चलो
चला बंटी आलाय तर एक पायरीकडे राऊंड होऊन जाऊ द्या.
पायरीकडे जाऊया आणि दुकानात जाऊ, जरा काहीतरी खायला घेऊ मस्तपैकी.
ओके चला चालतं, दुकानात जायचं आहे मग, मग एकानच जाऊया असं ये.
पहिल्या दुकानात जा. चल, इथे चप्पल आहे. मी पाठच्या घरी येतो.
ओके चला येतो.
चला जरा एक फेरफटका मारून येऊ, कारण बंटी आला आहे तर आता कसं आहे जरा गावामध्ये फेरफटका, पायरीकडे फेरफटका होईल, काळोख आहे, त्यामुळे आता कॅमेरा बंद करूया, नंतरच भेटू. रात्रीचे मंडळी 10 वाजलेत. तर मगाशी बंटीसोबत थोडं दुकानाकडे गेलेलं, मग गावामध्ये थोडासा फेरफटका झाला. पायरीकडे जायचं तर राहिलंच, कारण बंटी आजच आला. तर मग गावामध्ये कसं असतं, नवीन एखादा कोण आला, मग बाबा कधी आला काय आला, चार लोकांशी बोलणं झालं, असं करत करत मग थोडा दुकानाशी बसलेलो. मग मग अशी आलो, जेवलो वगैरे आणि मग आता जरा निवांत टाईम आहे, एडिटिंगचा टाईम आहे. गावाला असो किंवा मुंबईला असो, शक्यतो एडिटिंग मी रात्रीच करतो. रात्री बरं पडतं, जरा शांत वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये एडिटिंग करायला बरं पडतं. दिवसभर कसं ऑफिसचे कॉल्स असतात, त्याच्यामध्ये गावाला असलो की थोडं शूट, ऑफिसचे कॉल, शूट, ऑफिसचं कॉल असं सगळं चालू असतं आणि त्याच्यामध्ये मग एडिटिंग करायला काही जमत नाही. एडिटिंग करायचं म्हटलं जरा शांत आणि बोलतात ना डिस्टर्बन्स नको आहे, मग एडिटिंग चांगली होते. असो चला म्हणजे रात्र झाले तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. आज चुलीचं सगळं झालेलं आहे. आता आज तर काही जेवण बनवलं नाही, जेवण आज बाहेरच केलेलं. बाहेर चूल जी आपली होती ती बाहेर चूल आपण मांडलेली आणि उद्यापासून मग या चुलीवरती जेवण होईल. लवकरच गॅस पण येईल, जानेवारीच्या आसपास आपण गॅस आणायचा प्रयत्न करणार आहे. तर चला म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.